अल्लू नेहाबद्दल आणि त्या नात्याबद्दल खूप सिरियस होता. त्यावेळी नेहाही अल्लूच्या प्रेमात वेडी झाली होती. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण कदाचित नियतीला ते मान्य नव्हतं. दरम्यान अभिनेता Ram Charan नेहाच्या आयुष्यात आला. रामचरणमुळे नेहा अल्लूपासून वेगळी झाली असं सांगण्यात येत आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनने आपल्या अनोख्या डान्स स्टाईल आणि जबरदस्त अभिनयाने इंडस्ट्रीत एक खास स्थान निर्माण केलंय. आज 8 एप्रिल रोजी Allu Arjun त्याचा 43वा वाढदिवस साजरा करत आहे. दिग्दर्शक सुकुमार यांच्या पुष्पा या चित्रपटाद्वारे अल्लू आता संपूर्ण देशभरात स्टार बनलाय. संपूर्ण देशभरात त्याचे मोठे चाहते आहेत. अल्लूच्या पुष्पा 2 ने बॉक्स ऑफिसवर चांगलाच गल्ला जमवलाय. दरम्यान Allu Arjun मागील काही दिवसांपासून खूप चर्चेत आहे. त्याचवेळी तो त्याच्या वैयक्तिक आयुष्याच्या बाबतीत खूप खाजगी राहतो. अल्लूने 2011 मध्ये स्नेहा रेड्डीशी विवाह केलाय. त्याच्या पत्नीसोबतचे त्याचे सुंदर नाते पाहून चाहत्यांनी त्याला फॅमिली मॅनचा टॅगही दिलाय. दरम्यान एकेकाळी अल्लू अर्जुनचं नाव एका अभिनेत्रीशी जोडलं गेलं होतं. त्यावेळी तो या नात्यासाठी खूप सिरियस होता असं बोललं जातं. तसेच त्यावेळी त्यांच्यातील नातं तुटल्याने खूप तो बेचैन झाला होता असं देखील म्हटलं जातं. एका रिपोर्टनुसार अल्लू अर्जुनने अभिनेत्री Neha Sharma ला डेट केला आहे. अल्लू नेहाबद्दल आणि त्या नात्याबद्दल खूप सिरियस होता. त्यावेळी नेहाही अल्लूच्या प्रेमात वेडी झाली होती. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण कदाचित नियतीला ते मान्य नव्हतं. दरम्यान अभिनेता Ram Charan नेहाच्या आयुष्यात आला. रामचरणमुळे नेहा अल्लूपासून वेगळी झाली असं सांगण्यात येत आहे. Allu Arjun आणि रामचरणचा वाद नेमकं काय होता ते पाहूया. बॉलिवूडमध्ये काम करण्यापूर्वी नेहाने साऊथमध्ये आपलं नशीब आजमावलं होतं. Neha Sharma ने 2007 मध्ये आपल्या चिरुथा चित्रपटात काम केलं होतं. यानंतर Ram Charan सोबतच्या वाढत्या जवळीकीच्या बातम्या समोर आल्या. नेहा आणि Ram Charan यांचं लग्न झालं आणि नंतर दोघेही हनीमूनला गेले असाही दावा करण्यात आला होता. यानंतर Ram Charan यांनी या बातम्यांना केवळ अफवा असल्याचं म्हटलं. त्यावेळी अल्लू अर्जुनचा रामचरणशी जोरदार वाद झाला होता असं वृत्त देखील समोर आलं होतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.